महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघाच्या मुख्य समन्वयकपदी रामकृष्ण कोंड्याल यांची निवड करण्यात आली.
अखिल भारत पद्मशाली संघम मुख्यालय हैदराबादचे अध्यक्ष कनगटला स्वामी यांनी विविध प्रांत संगम, उपप्रांत संगमच्या सुधारणेसाठी आणि उत्तम समन्वयाच्या दृष्टीनं अखिल भारत पद्मशाली संघमचे उपाध्यक्ष तथा पद्मशाली ज्ञाती संस्थेचे विश्वस्त रामकृष्ण कोंड्याल यांची महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघम आणि पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमच्या मुख्य समन्वयकपदी निवड केली. या निवडीबद्दल महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमच्या वतीनं अध्यक्ष भूपती कमटम यांच्या हस्ते त्यांचा शाल बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी रामकृष्ण कोंड्याल यांनी सर्वांच्या सहकार्यानं पद्मशाली समाज एकत्रित करून विकास करूया असं आवाहन केलं. यावेळी भूपती कमटम यांनी रामकृष्ण कोंड्याल यांच्या मार्गदर्शनाखाली समाज उन्नतीकडे नेण्यास कटिबद्ध असल्याचं सांगितलं. या सत्कार समारंभाला प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, खजिनदार श्रीनिवास येमूल, माजी नगरसेवक विनायक कोंड्याल, रवी इंदापुरे उपस्थित होते.